नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आज आपण वैकल्पिक विषय कोणता निवडावा त्याच्यावर आपण चर्चा करणार आहे. तर हे जनरली तुम्ही कोणत्याही वैकल्पिक विषयासाठी करू शकता, पण आपण फॉरेस्टचा जास्ती आपण फोकस करणार आहे, त्याच्यामुळे आपण फॉरेस्ट बद्दल पुढच्या याच्यामध्ये माहिती घेऊ. ठीक आहे, तर सुरुवातीला तुम्ही ह्याच्यामध्ये काय कसं अनालिसिस करायचं हे जनरली आपल्याला अनालिसिस करा म्हणून सांगतात, पण काय करायचं ते कुणी सांगताना जास्त दिसत नाही आपल्याला. तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, स्वॉट अनालिसिस म्हणून एक हे आहे, टेक्निक आहे, तर ती करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, स्वॉट अनालिसिस म्हणजे काय, स्ट्रेंथ, विकनेस, अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स हे पाहायचे आहे. आता स्ट्रेंथ, आपल्याला स्ट्रेंथ काही माहिती असतात की मला काय येतं, मला गणित येतं की मी एखादा पोएटिक टाईप पर्सन आहे किंवा मला खूप चांगलं अनालिटिकल काहीतरी लिहिता येतं. ह्या गोष्टी आपण स्वतः काही गोष्टी आपल्याला माहिती असतात त्या आपण एका पेजवर लिहू शकतो. ठीक आहे, वीकनेस काय आहेत आपल्या, तर मला हे येत नाही, जसं मला गणित येत नाही फारसं, तर मग मी ते लिहून काढेल की मला गणित कमी येतं, मला भीती वाटते गणिताची किंवा मी वेळेत सोडवू शकत नाही. अशा तुम्ही गोष्टी नोट डाऊन करा तुमच्याबद्दल काय जे काही असतील त्या. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे ऑपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स हे जे आहे हे इंटरनल फॅक्टर्स असतील, हे तुम्ही कंट्रोल करू शकता, म्हणजे तुमच्या स्ट्रेंथ आहे त्याला अजून चांगलं करू शकता, वीकनेसेस आहे तर त्याला तुम्ही कमी करू शकता. म्हणजे 10 वीकनेसेस असतील तर तुम्ही त्याला 5 वर 7 वर 5 वर आणि 3 वर आणू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर त्याची इंटेन्सिटी कमी करू शकता. खूप भीती वाटते एखाद्या विषयाची तर त्यातले सोपे सोपे टॉपिक घेऊन तुम्ही फक्त कठीण टॉपिकला थोडंसं बाजूला ठेवू शकता. ठीक आहे, तर असे काही हे करून आपण तिथे डिझास्टर मॅनेजमेंट करू शकतो. ठीक आहे, तर हे सगळं तुम्ही नोट डाऊन करणार आहात. त्याच्यानंतर अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स काय असतात हे पाहणार आहे. हे एक्सटर्नल फॅक्टर्स असतात, म्हणजे काय आहे की आपण जो विषय निवडणार आहे त्याच्यासाठी अपॉर्च्युनिटीज काय आहे. आता जर मी एखादा विषय निवडला तर तो फक्त एकाच एक्झामसाठी कामात येतो का, मग त्याच्यानंतर मला पुढे जर फील्डमध्ये इन केस म्हणजे काही खूप खराब जर गोष्टी घडल्या तर मी ह्या याच्यामध्ये पास नाही झाली तर मी हा सब्जेक्ट घेऊन पुढे अजून काही चांगलं दुसरं करू शकतो का, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही सगळ्या बिंदूंवर विचार करू शकता. ठीक आहे, थ्रेट्स, मग मला थ्रेट्स काय काय असू शकतात, काय काय होऊ शकतं ह्या विषयाच्या बाबतीत, मग या डिसिप्लिनमध्ये खूप जास्त काही बदल होऊ शकतात का, किंवा मग मध्ये त्याच्यामध्ये काही चेंजेस येऊ शकतात का, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला विचार करायला पाहिजे. ठीक आहे, तर हे सगळं तुम्ही लिहून काढू शकता की काय काय होतं. तर स्ट्रेंथ आणि विकनेस खूप इझिली लिहिल्या जातात आणि अपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स जे आहेत ते खूप कमी जाणवतील तुम्हाला की तुम्हाला नाही माहिती काही गोष्टी. तर ठीक आहे, तर तुम्ही एखादा सिलेबस वाचताना किंवा PYQ पाहताना तुम्हाला असं वाटतं का की आयोगाकडून काहीतरी नवीनच येईल, नवीनच प्रकारचे प्रश्न विचारले जातील, किंवा मग मला वेळेवर पुस्तकच सापडणार नाही, याच्यावर मला परत गायडन्सच सापडणार नाही. ठीक आहे, तर त्याही गोष्टी तिथे लिहून काढा, ज्याही कोणत्या भीती असतील तुमच्या मनामध्ये त्या सगळ्या तुम्ही इथे लिहून काढा आणि हे सगळं झाल्यानंतर याचं अनालिसिस करा.
की ठीक आहे, माझ्याकडे कुठल्या गोष्टीसाठी चांगली स्ट्रेंथ आहे, कुठल्या विषयावर मी माझी स्ट्रेंथ वापरू शकतो. ठीक आहे, माझ्या विकनेस काय आहे, मी विकनेस कुठे कुठे कमी करू शकतो, कोणता विषय घेतल्यानंतर माझ्या विकनेसेस ज्या आहेत त्या झाकल्या जातील. ठीक आहे, ऑपॉर्च्युनिटीज कोणत्या याच्यामध्ये जास्ती आहे, त्याच्यानंतर थ्रेट्स कोणत्या याच्यामध्ये मला मिनिमाइज करता येतील. हे सगळं इव्हॅल्युएट केल्यानंतर तुम्हाला स्वतःला पाहायचं आहे की तुम्हाला आयडेंटिफाय करायचं आहे की तुम्ही असं काय करू शकता की तुम्ही इतरांपेक्षा वेगळं दिसाल, वेगळं वाटाल आणि चांगलं वाटाल, चांगल्या वेळी वेगळं असाल तुम्ही. ठीक आहे, तर हे आपल्याला याच्यामध्ये पाहायचं आहे. नेक्स्ट आहे आपलं की आपल्याला काय काय गोष्टी याच्यामध्ये बघायच्या आहेत. ठीक आहे, तर आपल्याला स्ट्रेंथ आणि स्ट्रेंथ सोबतच इंटरेस्टही आपला पाहायचा आहे. ठीक आहे, आपला इंटरेस्ट काय आहे, कुठे कुठे आहे तेही आपल्याला आयडेंटिफाय करायचं आहे. त्याच्यासाठी आपण काय करू शकतो, आपलं अकॅडमिक बॅकग्राऊंड सगळ्यात पहिले पाहायचं. अकॅडमिक बॅकग्राऊंड आपली स्ट्रेंथ असते, कारण आपण मागचे 3-4 वर्ष जे आहे अकॅडमीमध्ये म्हणजे हे असताना 11वी 12वी पासनं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत आपण सलग सहसा एकसारखा विषय किंवा एकसारख्या स्ट्रीम मधले विषय घेतलेले असतात. तर त्याच्यापुढे एक तो आपला हे बनलेला असतो, अप्रोच बनलेला असतो की आपल्याला सायन्स मधलं कुठली फॅकल्टी किंवा मग आर्ट्स मधली कुठली फॅकल्टी आपल्याला जास्ती म्हणजे सुलभ वाटते, आपल्याला तिथे अभ्यास करणं सोपं जातं. ह्या गोष्टींचं तुमचं अनालिसिस बऱ्यापैकी झालेलं असतं. त्याच्यामुळे अकॅडमिक बॅकग्राऊंड सगळ्यात आधी कन्सिडर करायचं की ठीक आहे, मी इंजिनियर आहे का, मी सायन्स ग्रॅज्युएट दुसऱ्या कुठल्या तरी स्ट्रीम मधनं ग्रॅज्युएट आहे का, मग त्याचा मला कसा फायदा करून घेता येईल ह्या गोष्टीचा पहिले विचार करायचा. ठीक आहे, अकॅडमिक बॅकग्राऊंड झालं. मग ऍप्टिट्यूड म्हणजे उपजतच आपल्याला काहीतरी उन्नत जे गुण असतात आपल्यात, काही काही गोष्टींसाठी आपली जी समज असते ती वेगवेगळी असते प्रत्येकाची, ऍप्टिट्यूड वेगळा असतो. त्याच्यामुळेच आपल्याला प्रीलाच ऍप्टिट्यूड टेस्ट असते. जर आपण CSAT qualify नाही झालं, ते क्वालिफाईंग असून सुद्धा काही लोक तिथे फेल होतात, म्हणजे ते त्यांचं ते ऍप्टिट्यूडच नसतं की ते पुढे पास होऊ शकतील. ठीक आहे, तर काही लोक ते थोड्या मार्कांनी कमी होतात, ते त्याला डेव्हलप करू शकतात, पण काही लोक असे असतात जे तिथे पोहोचूच शकत नाही. ठीक आहे, तर ही जी उपजत तुमची जी बुद्धिमत्ता असते त्याला ऍप्टिट्यूड म्हणतात. ती तुम्हाला थोडीशी असेस करायला पाहिजे की हे आपल्याला जमतंय का. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे पर्सनल इंटरेस्ट. खूप महत्वाचा भाग आहे हा, की मला काय आवडतं. ठीक आहे, तुम्हाला जंगल आवडत असतील तर तुम्हाला फॉरेस्ट्री आवडेल, तुम्हाला भूगर्भातल्या ज्या काही प्रक्रिया होतात किंवा मग काही लोकांना ते दगड किंवा खडे वेगवेगळ्या प्रकारचे त्याचं मिनरल कंपोजिशन वगैरे हे खूप पाहायला आवडतं, त्यांना जिओलॉजी आवडतं. काहींना प्राण्या पक्ष्यांचं इंटरनल काय चालतं ते आवडतं, त्यांना झुलॉजी आवडतं. ठीक आहे, काहींना इंजिनिअरिंग मेकॅनिकल याच्यामधले असतील तर त्यांना ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आवडेल. केमिकल सोबत ज्यांना रस असेल तर केमिकलच्या याच्यात जातात. ठीक आहे, तर असं वेगवेगळं आपलं आपलं एक चॉईस असते, आपलं पर्सनल इंटरेस्ट असतो, तो तुम्ही पाहायला पाहिजे. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला इंटरेस्ट काय आहे हे आपण ठरवायचं. दुसऱ्यांनी काय सांगितलं हे सोपं आहे हे आहे असं करायचं नाही. स्वतःचा इंटरेस्ट पहिले एका कागदावर लिहायचा आणि हे सगळं तुम्ही कागदावर लिहिणार आहे तेव्हाच तुमचा प्लॅन वर्कआउट होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, सिलेबस इव्हॅल्युएट करायचा आणि ओव्हरलॅपिंग सब्जेक्ट पाहायचे. म्हणजे काय आहे, सिलेबस तुम्ही घेता आणि तुम्ही पाहता, ठीक आहे. मग त्याच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट काय करू शकता तुम्ही की कुठे कुठे माझा हा सिलेबस मधला जो पॉइंट आहे, हा एक मोठा पार्ट आहे सिलेबसचा, हा दुसरा एक मोठा पार्ट आहे सिलेबसचा, आणि यातला काही पार्ट आणि यातला काही पार्ट हा सारखा असतो, हा याला म्हणतात ओव्हरलॅप. म्हणजे हे सर्कल्स असे असे बनतात, ठीक आहे. असे सिलेबस जो पार्ट येतो तो हे असतो. तर हा जेवढा मोठा ओव्हरलॅप होईल तुमचा तेवढा जास्त तुमच्या फायद्याचा असेल. म्हणजे काय, तर एखाद्या याच्यामध्ये तुम्हाला केमिकल इंजिनिअरिंग वगैरे असेल तर केमिस्ट्रीचा पार्ट तुम्हाला अभ्यासाची गरज नाही प्रीला वगैरे, ठीक आहे. तर अशा प्रकारचं जे कुठे ओव्हरलॅपिंग तुम्हाला दिसतं GS मध्ये आणि तुमच्या ऑप्शनल सब्जेक्टमध्ये, तर ते जेवढं जास्त तुम्हाला ते ग्रॅब करता येईल ती अपॉर्च्युनिटी तुम्ही ग्रॅब करा, ठीक आहे. हा एक मुद्दा झाला. त्याच्यानंतर स्टडी मटेरियलचं एक खूप हे असतं, महत्वाचं असतं, आणि रिसोर्सेस. म्हणजे तुम्ही अभ्यास सुरू करणार आहात, आता तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे आणि वेळ तुमचा एक एक मिनिट महत्वाचा आहे. मग तुम्ही प्रत्येक गोष्ट वाचत बसाल का, तुम्ही प्रत्येक गोष्टीतनं एक्स्ट्रॅक्ट करत बसाल का नॉलेज? आता काही लोकांना असं वाटतं की आमच्याकडे इंटरनेट आहे म्हणजे आमच्याकडे खूप मोठं सोर्स आहे, आम्ही काहीही त्याच्यावरून मिळवू शकतो. बिलकुल मिळवू शकता, पण प्रॉब्लेम हा येतो की जेव्हा तुमच्याकडे कमी वेळ असतो तेव्हा तुम्ही प्रत्येक वेबसाईट, प्रत्येक हे फॅक्ट चेक करत बसू शकत नाही. आणि अशा वेळेस मग तुम्हाला गरज पडते की कुणीतरी गायडन्स करण्याची, काहीतरी रिसोर्सेस मधून तुम्हाला इतकंच वाच, तुला हे इतकं फायद्याचं होईल, हे जास्तीचं आहे, हे नको वाचू, किंवा हे तू गाळलं तरी चालेल तुझ्या वाचनातून, हे तुला लक्षात येऊन जाईल, असं सांगणारं कुणीतरी गाईड करणारा व्यक्ती तुमच्या आजूबाजूला पाहिजे. टीचर असू द्या किंवा मग तुमचे मित्र कुणीतरी सिनियर असं कुणीही असलं तरी चालेल, पण असं तुम्हाला कुठून तरी गायडन्स आहे का की जिथे तुम्ही रिलायबल तुम्हाला माहिती मिळू शकेल, ते तुम्ही पाहा, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे स्टडी मटेरियल तुम्हाला किती अवेलेबल आहे. जर तुम्हाला प्रिंटेड फॉर्मॅटमध्ये नोट्स किंवा बुक्स किंवा मग कुठल्या वेबसाईट वगैरे हे जर अवेलेबल असेल तुमच्या माध्यमातून, म्हणजे जे काही मराठीतनं करणारे असतील तर मराठीमधनं किंवा इंग्रजीतनं करणाऱ्यांना इंग्रजीमधनं, जर हे तुम्हाला जितके जास्तीत जास्त प्रमाणात अवेलेबल असतील तर त्याच्यामधनं तुम्ही छोटं छोटं उचलून तुमचं जे एक काहीतरी हे आहे मटेरियल आहे ते बनवू शकता, स्वतःचा एक सोर्स बनवू शकता, ठीक आहे. तर त्याच्यासाठी ही खूप चांगली हे आहे की अवेलेबल किती आहे, अवेलेबिलिटी आहे का त्याची, ते तुम्हाला पाहायचं आहे. गायडन्स तुम्हाला आहे का, पहिली गोष्ट आहे का, दुसऱ्यानंतर त्याची क्वालिटी कशी आहे, तिसऱ्यानंतर ते अवेलेबल असणार आहे का. म्हणजे काही लोक तुमच्यासाठी गायडन्ससाठी तयार असतात, पण ते नंतरही तुम्हाला जेव्हा एक्झामच्या वेळेला काही गरज पडली असली तर ते तिथे कंटिन्युअसली तुम्हाला तेवढा वेळ देऊ शकणार आहेत का, ते तुमच्या संपर्कात राहणार आहे का, ही गोष्ट खूप महत्वाची आहे. त्याच्यामुळे याच्यावरही तुम्ही विचार करा. ठीक आहे. टेस्ट आणि फीडबॅक तुम्हाला मिळणार आहे का? तुम्हाला टेस्ट कंडक्ट जरी नाही केल्या तरी तुम्ही जर सोडून दिलेले प्रश्न असतील तर त्याच्यावर तुम्हाला फीडबॅक मिळणार आहे का? काही मुलांना वाटतं की आम्ही टेस्ट सोडवली म्हणजे झालं, आम्हाला मार्क सांगा किती आहे आणि झालं. तसं नाहीये. टेस्टचे मार्क तुम्हाला माहीत नसले तरी चालतात, पण तुमचं कुठे चुकतंय आणि तुम्ही कुठे इम्प्रूव्ह करू शकता ह्या दोन गोष्टी जरी तुम्हाला समोरच्यांनी सांगितल्या तरी तुमच्यामध्ये खूप जास्ती म्हणजे 20 ते 30 मार्कांनी तुमच्या ओव्हरऑल स्कोअरवर फरक पडू शकतो जर तुम्हाला फीडबॅक चांगला असेल आणि तो पॉझिटिव्हली तुम्ही वापरला असेल तर. ठीक आहे. तर तुम्हाला फीडबॅक मिळाला, तुम्ही इम्प्रूव्ह केलं, परत तुम्हाला फीडबॅक मिळाला, परत इम्प्रूव्ह केलं, असं जर तुम्ही जे चक्र चालू ठेवलं तर खूप ट्रिमेंडस इफेक्ट होतो त्या फीडबॅकचा. ठीक आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही एक कन्सिडर करू शकता. त्याच्यानंतर आहे की आता तुम्ही हे सगळे तुमच्या ज्या काही तुमच्या जवळच्या गोष्टी आहेत त्या तुम्ही हे केल्या, नंतर अनालिसिस करा त्या सब्जेक्टचं, सब्जेक्टमध्ये काय तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे किती डायनॅमिक आहे तो सब्जेक्ट. म्हणजे काही लोकांना स्टॅटिक सब्जेक्ट आवडतात जे की बदलत नाही, जसं हिस्ट्री आहे, हिस्ट्री जास्ती बदलत नाही, त्याच्यामध्ये राजे आहे, वंशावळी आहे किंवा मग ज्या ज्या काही हिस्टॉरिकल इव्हेंट आहे ते तसेच राहणार आहेत, ते फारसे बदलत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर येणारे प्रश्न जे असतात ते त्याप्रमाणेच असतात. तुम्ही अभ्यास करा व्यवस्थित, तुम्ही ते मांडणी करा आणि तुम्हाला मार्क मिळतात. पण मग पॉलिटी सारखे काही सब्जेक्ट असतात, इकॉनॉमिक्स सारखे सब्जेक्ट असतात, IR सारखे सब्जेक्ट असतात जे की तुम्हाला नेहमी बदलत राहतात, काही नवीन चॅलेंजिंग विचारत राहतात. मग ते कुठून आणायचं, इतकं सगळं मटेरियल कुठून जमा करायचं, इतका विचार कसा करायचा त्या वेळेवर लिहित असताना, म्हणजे सायमल्टेनियसली विचार करायचा आणि लिहायचं, हे कसं जमवायचं. तर ह्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतः किती प्रिपेअर आहे ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा की एक डायनॅमिक सब्जेक्ट घ्यायचा की एक तुम्हाला जो काही ट्रेडिशनल सब्जेक्ट आहे तो घ्यायचा. तर ह्याच्यासाठी तुम्ही एकदा अनालाइज करू शकता स्वतःला की आपल्याला दोनपैकी काय जमतं. ठीक आहे. नंतर स्कोरिंग पोटेन्शियल. काही लोक जिओग्राफीमधनं पास होणारे आहेत, पण काही लोकांना जिओग्राफी इतका कठीण वाटतो की त्याच्यामध्ये स्कोअर करणंच कठीण वाटतं. ठीक आहे, तर असे वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे समज आणि हे असतात त्याच्याबद्दल, तर ते आपल्याला जमतं की नाही ह्याच्यावर जास्त डिपेंड करतं. तर स्कोरिंग पोटेन्शियल आपण कसं काढायचं आपल्यासाठी की इतके सगळे टॉपिक आहेत तर मी याच्यातले किती जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने करू शकतो, किती जास्तीत जास्त याच्यामध्ये मी माझं योगदान देऊ शकतो आणि त्यातनं कसे जास्तीत जास्त मार्क मिळवू शकतो, हे आपण अनालाइज करायचं तो कोर्स आणि त्याचे जे सॉरी सिलेबस आणि त्याचे PYQ पाहून. ठीक आहे, तर मग त्याच्यावरून आपल्याला स्कोरिंग पोटेन्शियल लक्षात येईल. त्याच्यानंतर PYQ पाहायचे.
आता PYQ पाहताना आपण जी गोष्ट शिकलेलीच नाहीये त्याच्या प्रश्नांबद्दल आपल्याला फारसं काही समजत नाही, पण आपल्याला काय पाहायचं असतं की सिलेबसमध्ये PYQ मध्ये कुठले शब्द जास्ती वापरले गेले. ठीक आहे, म्हणजे एखादी गोष्ट देऊन एखादा कन्सेप्ट फिनॉमिना देऊन त्याला एक्सप्लेन करा म्हटलंय का, किंवा फक्त डेफिनेशन विचारलेली आहे का, की डायग्राम्स विचारलेले आहे, किंवा तुमचं ओपिनियन विचारलेलं आहे की या सिनेरिओमध्ये काय होऊ शकतं, की यशा हे अनालाइज विचारलंय की क्रिटिकल इव्हॅल्युएट विचारलंय. तर हे जे प्रश्नांचं स्वरूप जे आहे ते तुम्ही जास्त बघा. ठीक आहे, म्हणजे याच्यातून कळेल की तुम्हाला तुमचं ओपिनियन बेस्ड किती प्रश्न सॉल्व्ह करावा लागणार आहे आणि स्टॅटिक प्रश्न किती असणार आहे, की म्हणजे जसं जे तसं तुम्हाला इन्फॉर्मेशन घ्या आणि तिथे लिहून या, हे असे प्रश्न किती असणार आहे. मग त्याच्यावरून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला काय चांगलं जमतं. ठीक आहे, आणि तुम्ही त्याच्यासाठी मेंटली प्रिपेअर पण व्हाल की हा मी हा सब्जेक्ट जर घेतोय तर मी याच्यासाठी अशी अशी तयारी करणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला इथे PYQचं अनालिसिस अशा प्रकारे करायचं आहे की कोणत्या प्रकारे डायनॅमिक प्रश्न विचारले, स्टॅटिक प्रश्न विचारले, कोणत्या टॉपिकवरचे किती दिसत आहेत, एक अंदाज घ्यायचा असतो. तुम्हाला समजलंच पाहिजे असं नाही. काही मुलांचे फोन येतात, ते म्हणतात आम्हाला कळतच नाहीये, सिल्विकल्चर काय असतं कळत नाहीये. ठीक आहे, it's natural, पण तुम्ही ते पाहिलं, कुठून तरी सुरुवात केली, ही चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर आता पुढे करत असताना तिथे काय तुम्हाला विचारलं आहे, डेफिनेशन विचारली, अनालाइज विचारलंय, क्रिटिकली अनालाइज, एक्झामिन विचारलंय की एक्सप्लेन विचारलंय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विचारात घ्या आणि नंतर तुम्ही त्याचं डायनामिझम आणि स्टॅटिक नेचर आहे हे ठरवा. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे पण आपल्याला स्वॉट अनालिसिस करायचं आहे. स्वॉट अनालिसिस कशाच्या बाबतीत, हे जे कुठलं आपला ऑप्शनल सब्जेक्ट असेल त्याच्यात, तर त्याच्यात माझी स्ट्रेंथ विकनेस काय आहे ते मला कळलं पाहिजे, त्याच्यात ऑपॉर्च्युनिटीज आणि थ्रेट्स काय आहे ह्या विषयाच्या संदर्भातल्या त्या आपण इथे काढायचे आहे. परत आपलं जे काही आधीचं पेज होतं त्याच्याशी ते कम्पेअर करायचं आहे. ओके, तुमचं पोटेन्शियल, पर्सनल डेव्हलपमेंट आणि मोस्ट फिजिबल आणि प्रॅक्टिकल अप्रोच आपल्याला ठेवायचा आहे. काय होतं काही काही वेळेला की माझा मित्र किंवा माझी मैत्रीण अमुक एक सब्जेक्ट घेतोय म्हणून मी तो घेतोय असं करायचं नाही. ठीक आहे, ते चांगलं असतं की तुमच्यासोबत पार्टनर असेल अभ्यासासाठी कुणीतरी असेल तर ते चांगली गोष्ट आहे, पण ते तुम्हाला आवडते की नाही, तुम्हाला जमतंय की नाही, त्याच्या लेवलचा तुमचा अभ्यास आहे की नाही, ह्या गोष्टी आपण कम्पेअर नाही करू शकत जोपर्यंत आपण परीक्षेला ऍक्च्युली जात नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही आधी स्वतःचा अनालिसिस करा आणि मग तुम्ही त्याच्याशी कम्पेअर करा की ठीक आहे तुमच्या मित्रमैत्रिणीशी ते जुळत आहे का, तर जुळत असेल तर वेल अँड गुड, तुम्ही त्याच्यासोबत जाऊ शकता, किंवा तुम्ही एक लोन वुल्फ बना, स्वतःचा अभ्यास स्वतः करा आणि स्वतःमध्ये रोजची इम्प्रुव्हमेंट बघा की मी कालच्यापेक्षा आज काही बेटर केलाय का. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल त्या गोष्टीचा.
आता बघा, काही जे हे असतं आणखी ऑप्शनल निवडायसाठी म्हणजे माझा स्वतःचा जो व्ह्यू आहे तो हा होता की आपल्याला प्री, मेन्स आणि इंटरव्ह्यू, ठीक आहे, ह्या तीन टप्प्यांवर आपल्याला एक्झाम द्यावी लागते. तर प्री मध्ये जो सिलेबस आहे, मेन्स मध्ये जो सिलेबस आहे आणि इंटरव्ह्यू मध्ये आपल्याला काय विचारतात, ह्या तीन गोष्टींवर आपल्याला अभ्यासाचं जवळपास एक वर्षाचं चक्र बनवावं लागतं. ते एक वर्षापर्यंत आपल्याला तो जो आपण सुरुवात केलेला जो हे असतो ऑप्शनल असतो तो पुढे न्यायचा असतो. ठीक आहे, मग बोर नाही झालं पाहिजे मध्ये की काय आपण हा याच्याच विषयाचा अभ्यास करत आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे आपल्याला कामात येईल असा तो विषय पाहिजे, इथे तर तो असणारच आहे आणि तो इंटरव्ह्यू मध्ये आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी फायद्याचा ठरेल असा विषय निवडायचा, याच्यासाठी मी फॉरेस्ट्रीकडे वळले होते. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये काय आहे, फॉरेस्ट्री मधलं मी एक्झाम्पल म्हणून सांगते की जे हे आहे क्लायमेट चेंज वगैरे, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंट, पोल्युशन आणि बायोडायव्हर्सिटी, ह्या गोष्टी अशा आहेत की ह्या मी इथे अभ्यास केला ना, इथे फक्त त्याला थोडंसं मॉडिफाय, थोडंसं ट्विस्ट करायला लागणार आहे मला की मी ह्याचे उत्तर कसे लिहिणार आहे, मी फॉरेस्ट्रीच्या संदर्भात याला कसं लागू करणार आहे. एवढं जर मी केलं तर माझा हा पूर्ण अभ्यासाचा जो बेसिक जो पाया जो असतो तो तयार झालेला आहे, माझा तो वेळ वाचतोय, ती मेहनत वाचते आणि मी डायरेक्टली त्याच्यावर जम्प करू शकते की मी याचं डायरेक्ट उत्तर कसं लिहिणार आहे. मी तिथे पहिले ब्रेनस्टॉर्मिंग करेल आणि डायरेक्ट उत्तर लिहायला सुरू करेल. ठीक आहे, हे मी करणार आहे. त्याच्यानंतर दुसरं काय आहे की मला इथे फॉरेस्ट रिपोर्ट, ठीक आहे, त्याच्यानंतर टायगर सेन्सस, त्याच्यानंतर मँग्रोव्हचं जे काही हे असेल मँग्रोव्ह फॉरेस्टचे रिपोर्ट, ठीक आहे, त्याच्यानंतर जे काही लेटेस्ट कुठल्या न्यूज असतील पोल्युशनच्या बाबतीतलं किंवा काही कुठले इनिशिएटिव्ह असतील किंवा गव्हर्नमेंटचं कुठलं इनिशिएटिव्ह असेल, स्टेट गव्हर्नमेंटचं किंवा इंटरनॅशनल लेवलवरचं कुठलं कन्व्हेन्शन वगैरे असेल, तर ते सगळं माझं इथे कव्हर झालेलं असेल. ठीक आहे, ह्या याच्यामध्ये माझं ते सगळं कव्हर झालेलं आहे, म्हणजे माझा जवळपास 20% सिलेबस तयार झालेला आहे इथेच. ठीक आहे, मग मी मेन्समध्ये उरलेला करेल आणि जेव्हा मी इंटरव्ह्यूला जाईल तर काहीच नाही, मला याच्यामधले सिलेक्टेड पार्ट जे आहे ते रिवाइज करून डायरेक्टली मी मेन्सला अपिअर होऊ शकते. फक्त माझ्या ज्या काही बॅकग्राऊंड मधल्या जो सेकंड मी ऑप्शनल घेईल त्या सेकंड ऑप्शनलचं थोडंसं केलेलंच असेल, याला रिवाइज करेल, माझं जर बॅकग्राऊंड सेम असेल तर ते त्याच्यामध्येच येऊन जाईल, बॅकग्राऊंड वेगळं असेल तर ते वेगळं हे करावं लागेल. आणि मग मी फॉरेस्ट्रीला हे धरून एका ऑप्शनलचा अभ्यास पूर्णपणे वगळू शकते मी आणि इथे इंटरव्ह्यूला जाईल. ठीक आहे, तर हा जो फायदा आहे तो फॉरेस्ट्रीतून मिळतो, कारण इथे तुम्हाला फॉरेस्ट संदर्भातलं सगळं विचारलं जाईल, जास्तीत जास्त विचारलं जाईल की तुम्हाला जंगलांबद्दल माहिती आहे का, कुठल्या जंगलात कोणती स्पेसिस मिळते वगैरे असे. तर हे तुम्हाला फॉरेस्ट्रीमध्ये ऑलरेडी झालेलं असेल तर ते खूप फॅमिलियर असेल तर तुम्हाला असं काही वेगळं वाटणार नाही की मी नवीन काहीतरी अभ्यास करतोय. कारण फॉरेस्ट्रीच्या इंटरव्ह्यूला जाणारे जेवढेही मुलं असतात, जवळपास 90% मुलं हे मणिकंदन वाचून जातात, मणिकंदन वाचून जातात, त्यांना जावंच लागतं, कारण फॉरेस्ट्रीच्या संदर्भातलं ते एकच सध्या असं एकदम चांगलं आणि प्रिसाईज हे पुस्तक तिथे अवेलेबल आहे. ठीक आहे, मग पुढे हे वाचायचंच आहे तर मग इथेच का नाही हे मी ठरवलं आणि मग मी फॉरेस्ट्री ऑप्शनल निवडला होता. ठीक आहे, तर अशा ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला तुमच्या जाणवतात त्या तुम्ही कागदावर लिहा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही ऑप्शनल निवडा. ठीक आहे, तर हे झालंय ऑप्शनलचं. तर आता आपण किती ऑप्शनल आहे आणि त्याच्यामध्ये काय काय तुम्हाला घेता येणार नाही किंवा काय काय तुम्ही घेऊ शकता हे आपण पाहूयात. ठीक आहे, तर आपल्याकडे 14 ऑप्शनल आहेत. ही 14 ऑप्शनलची लिस्ट आहे पुन्हा. तर युजली पोरांचा फर्स्ट प्रेफरन्स फॉरेस्ट्रीला असतो, कारण फॉरेस्टमध्ये जातोय आपण, त्याचा अभ्यास करणं जास्त लोकांना सोपं वाटतं. ठीक आहे, तर फॉरेस्ट्री ऑप्शनल जर एखादा ठेवलेला असेल तर मग दुसरा ऑप्शनल असतो सहसा ॲग्रिकल्चर, पण ॲग्रिकल्चर याच्यासोबत घेता येत नाही. मग दुसरी चॉईस ते देतात ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगला. ठीक आहे, पहिली चॉईस म्हणू शकतो आपण. पहिली चॉईस असते ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगला, दुसरी चॉईस असते जिओलॉजीला, तिसरी असते बॉटनी, चौथी झुओलॉजी. आणि याच्या व्यतिरिक्त मग ज्याचं ज्याचं जे कुठलं स्ट्रीम असेल, जसं मेकॅनिकल, सिव्हिल किंवा मग ॲनिमल हजबंडरी, केमिस्ट्री, फिजिक्स, ते तर त्याच्यामधलं जे काही याच्यासोबत तुम्हाला कॉम्बिनेशन करता येतील ते करू शकता तुम्ही. पण हे जनरली हे दोन सब्जेक्ट खूप जास्ती पॉप्युलर आहेत आणि ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंग. तर ॲग्रिकल्चरल इंजिनिअरिंगमध्ये प्रॉब्लेम काय होतो काही मुलांचा की त्यांना टेक्निकल डिटेल्स तेवढे आपल्याकडून मिळत नाही किंवा मग त्याच्यासाठी खूप चांगले कोर्सेस अवेलेबल नाही आहे मार्केटमध्ये, त्याच्यामुळे सहसा ते त्याच्याकडे जात नाही. तर मग त्याच्यामुळे हा मोस्ट प्रॉबेबल कॉम्बिनेशन याच्यामध्ये हे असतं. ठीक आहे, बॉटनी झुलॉजी आपल्या इथे खूप छान छान टीचर्स आहे याच्यासाठी, तर तुम्ही अकॅडमिक्स मधून पण याचं नॉलेज घेऊ शकता. फक्त तुम्ही हे UPSCच्या ओल्ड पेपरच्या पॅटर्ननुसार तुमची लिखाणाची सराव करा आणि त्याच्यातनं तुम्ही बॉटनी आणि झुलॉजी हे दोन्ही सब्जेक्ट तुमच्या ऑप्शनसाठी निवडू शकता. ठीक आहे, तर हे सगळे आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. तुम्हाला गायडन्स याच्यासाठी अवेलेबल असेलच असं नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल, येत असेल आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. मागचे जे काही प्रश्नपत्रिका असतील ते काढा आणि त्याचे टॉपिक वाईज सॉर्टिंग करा आणि त्या सॉर्ट केलेल्या प्रश्नानुसार जरी तुम्ही लिहत गेले आणि हळूहळू प्रॅक्टिस करत गेले तर काही दिवसानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली खूप चांगलं लिहिता येईल. आणि फक्त तुम्हाला फीडबॅक कुठून चांगला मिळतोय का त्याच्यासाठी तुम्ही अरेंजमेंट करून याचा अभ्यास स्वतःहूनही करू शकता. ठीक आहे, आता याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे माहितीये का, काही टॉपिक आपण सोबत घेऊ शकत नाही. जसं ऍग्रिकल्चर आणि ऍग्रिकल्चर इंजिनिअरिंग मध्ये ओव्हरलॅपिंग टॉपिक असल्यामुळे आपण हे दोन घेऊ शकत नाही. ऍग्रिकल्चर आणि ॲनिमल हजबंडरी घेऊ शकत नाही सोबत, ऍग्रिकल्चर फॉरेस्ट्री घेऊ शकत नाही, केमिस्ट्री आणि केमिकल इंजिनिअरिंग नाही, मॅथमॅटिक्स आणि स्टॅटिस्टिक्स नाही, आणि अदर इंजिनिअरिंग सब्जेक्ट म्हणजे एका वेळी दोन इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट जसं केमिकल मेकॅनिकल इंजिनिअरिंग सोबत घेऊ शकत नाही. ठीक आहे, तर हे असे जे काही हे असतं सिव्हिल आणि मेकॅनिकल पण सोबत घेऊ शकत नाही, असे जे कॉम्बिनेशन आहे ते तुम्ही सोबत घेऊ शकत नाही. त्या गोष्टीचाही विचार करून मग तुम्ही त्यानुसार अनालिसिस करा. Okay, thank you.